जन्मजात अंध आणि अनाथ असलेल्या माला पापळकर यांनी महसूल सहाय्यक पदाचा पदभार सोमवारी स्वीकारलाय. Nagpur जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी शंकरबाबा पापळकर जिल्हाधिकारी शंकरबाबा पापळकर आणि आश्रमातील सव्वाशे दिव्यांग मुलांच्या उपस्थितीत त्या सरकारी सेवेत रुजू झालेल्या आहेत. बघूयात या संघर्षाची ही कहाणी.
काही माणसं अडचणींना आणि परिस्थितीला आपली ताकद बनवतात आणि अशी झेप घेतात की त्यांचं यश एक आदर्श ठरतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे माला पापळकर. जन्मजात अंध आणि अनाथ असलेल्या माला पापळकर आज महसूल सहाय्यक झाल्यात. आज त्यांच्या नोकरीचा पहिला दिवस. त्यांनी व्यक्त केलेल्या भावना त्यांच्याविषयी अभिमान वाटाव्या अशाच आहेत.
आज मी ज्या पोस्टवर आहे ते बघून मला खूप आनंद होतो आहे. मी ते सांगू शकत नाही, इतका आनंद होतो आहे. माझं लहानपणापासूनच स्वप्न होतं की आपण असं काहीतरी करावं आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं. आज खूप आनंद होतो आहे आणि माझ्यासारख्या बरेच मुलांनासुद्धा मी हे सांगू शकेल की संघर्ष संघर्ष आला की सगळं व्यवस्थित सामना क करावा लागतो आणि सगळं व्यवस्थित होतं.
बत्तीस वर्षांपूर्वी Jalgaon रेल्वे स्थानकावर कचऱ्याच्या ढिगाऱ्यात जन्मतः दृष्टीहीन असलेलं एक बाळ पोलिसांना आढळून आलं. त्या बाळाला Amravati च्या वझर येथील स्वर्गीय अंबादास पंतवैद्य बालगृहात आणण्यात आलं. बाळाला नाव मिळालं माला आणि नाव देणारे होते शंकर पापळकर. आज हीच माला आपल्या कर्तृत्वानं एम पी एस सी उत्तीर्ण झाली आहे. बाबा आणि अनाथालयातील भावंडांच्या साक्षीनं महसूल सहाय्यक पदाच्या खुर्चीत बसली आहे.
डब्यामध्ये ते दोन तीन वर्षाची होती, फेकून दिली होती दुडी नाही Jalgaon ला. त्या ठिकाणाहून तिला माझ्याकडे पोलिसांनी आणलं आणि तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिला का तुमच्याकडे घेऊन जा. आणि Amravati ला जे जिल्हाधिकारी होते त्यांनी त्याच्यावर सही केली का पापड करून, म्हणजे नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे सगळं केलं. आणि या त्याप्रमाणे ते मुलगी इथे माझ्याकडे आली. पहिले बेललिपी शिकली, नंतर ते विदर्भ महाविद्यालयात शिकली, त्यानंतर ती जे विकलांगाचे पुनर्वसन होते, विकलांग विक विक अकॅडमी अकॅडमीमध्ये तिला केलं आणि सगळं मोबाईलवर तिने अभ्यास केला. एकच ड्रेसवर वर्ष वर्षभर राहिली.
माला पापळकर या जन्मजात अंध आणि अपंग आहेत. बत्तीस वर्षांपूर्वी Jalgaon रेल्वे स्थानकावर बेवारस अवस्थेत सापडली. Amravati च्या शंकरबाबा पापळकरांनी आश्रमात आसरा दिला. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षा उत्तीर्ण झाल्या. Nagpur जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल सहाय्यक म्हणून रुजू झाल्या.
शंकर बाबांच्या आश्रमात नेहमी शे सव्वाशे दिव्यांग, गतिमंद, अनाथ मुलं असतात. आजवर तीस मुलींची लग्न शंकर बाबांनी लावून दिली आहेत. या आश्रमातील आतापर्यंत तीन मुलं नोकरीला लागली आहेत. माला ही नोकरीला लागलेली बाबांची चौथी कन्या. या लेकीचं कौतुक जरा जास्तच, कारण तिनं एम पी एस सी उत्तीर्ण केली आहे.
हा जगातला एकमेव प्रयोग आहे. आणि पुनर्वसन, विकलांगामध्ये पुनर्वसनला महत्त्व आहे. नोकरीला प नोकरीचा त्यांना लागलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये दरवर्षी असे बेवारस मुलं दहा हजारच्या वर, भारतामध्ये एक लाख दरवर्षी बाहेर जातात. म्हणून याच्यासाठी हा जो प्रसंग झालेला आहे, आम्ही करून दाखवला भारत सरकारला का अठरा वर्षानंतरचं पुनर्वसन जे आहे ते बेवारस मुलगी आहे, तिच्याबद्दल सगळी माहिती दिली आहे. आणि हे सगळं घडलं, असं सगळं घडलं पाहिजे, याला महत्त्व आहे. पुनर्वसनचं म्हणून भारताचा नंबर कुठे लागत नाही, आता लागेल पूर्ण जगामध्ये. हे पुनर्वसनची प्रक्रिया कारण काही कचऱ्याच्या डब्यात टाकली होती, त्या कारणानं झालं वझर मॉडेल.
जन्मजात अंध, त्यात अनाथ, म्हणजे जन्मजातच संघर्ष पाचवीला पुजलेला. पण तिचा आत्मविश्वास आकाशाला गवसणी घालणारा ठरला. परिस्थिती जरी कठीण असली तरी मनुष्याच्या इच्छाशक्तीला काहीच मर्यादा नाहीत, हे मालानं जगाला दाखवलंय. असं सामर्थ्य क्वचितच एखाद्या व्यक्तीमध्ये असतं आणि माला याचं उत्तम उदाहरण आहे. जितेंद्र शिंगाडेंसह तेजस्विनी काटवटे, Pudhari News, Nagpur.